नमस्कार.
नमस्कार.
हां, कुठून बोलत आहे?
पुण्यामध्ये औंधला.
पुणेमधून.
हो, पुण्यात.
हां, कुठे बोललात?
औंध औंध.
औंध, पुणे. ओके. बरं, आणि लग्नाचं कोण आहे?
हो. मुलगा आहे माझा मोठा.
मोठा मुलगा. आणि किती मुलं तुम्हाला?
मला दोन मुलं एक मुलगी.
हां, दोन मुलगी एक मुलगी. ओके. बाकीच्यांची लग्न झाली?
दोन मुलं दोन मुलं आणि एक मुलगी. नाही, हाच मोठा आहे.
हा मोठा आहे. ओके. बरं, आता काय शिक्षण झालं याचं?
शिक्षण झालंय दहावी.
दहावी. आणि काय करतो?
ते कंपनीत आहे, ड्रायव्हर जॉब करतो.
बरं, आणि पगार किती आहे?
पगार आहे वीस हजार.
वीस हजार. ओके. बरं, आणि राहण्याची व्यवस्था कशी आहे?
राहण्याची आपली स्वतःचं घर आहे तीन मजली आणि एक गुंठा जागा पण आहे घेतलेली मारुंजीच्या साईडला.
होय काय? हां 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 हां. आणि
पिंपरी चिंचवड मारुंजी नाही का ती साईड,
कळलं कळलं. हां हां हां. बरं
त्या साईडला एक गुंठा जागा आहे आपली आणि इथं स्वतः आपलं आहे ते तीन मजली घर आहे स्वतःच आपलं.
बरं बरं. आणि हे जात कुठली?
अं, सांबार.
चर्मकार. ओके. आणि चर्मकार. आणि हे एकोणीसशे कितीमधला आहे मुलगा?
अं, चार नऊ शहाऐंशी.
शहाऐंशीमध्ये. ओके.
हो.
पुण्यामध्ये राहता ना मतलब? औंध
औंध पुणे.
औंध पुणे. ओके. एकोणीसशे शहाऐंशीमधला मुलगा. लग्न झालं होतं?
नाही नाही, पहिलंच.
बरं, पहिलंच लग्न आहे. बरं, आणि ठीक आहे.
हां.
तुम्ही आई बोलताय?
हो, आई बोलते मी.
घरात कोण कोण असतं आणि?
घरात आता माल माझे मिस्टर असतात.
हां, आ
हा, दोन मुलं आणि मुलगी माझी, पाच जण आम्ही, पाच माणसं.
पाच जण राहता. ओके ओके, ठीक आहे. आणि ती मुलं काय करतात दुसरी?
दुसरं पण मुलगा कामाला आहे कंपनीत, काय कॅमेऱ्याच्या कंपनीत कामाला आहे तो.
बरं. हां, आणि वडील काय करायचे?
वडील आपले हे चर्मकार, चपल्या शिवायचा धंदा आपलं रिपेरिंग.
हो, नॉर्म पारंपरिक व्यवसाय.
हो हो.
ठीक आहे ठीक आहे. आणि बरं, ठीक आहे. सून पाहिजे ती कशी पाहिजे?
सून आपल्याला एवढं कशी मेन आपले गरीब घराण्यातले, आपल्याला काय देण्या घेण्याची आशा नाहीये आणि जातीची बी आट नाही, कुठली असेल तरी चालेल.
हो. बरं बरं, ठीक आहे. पुणेमधलीच पाहिजे ना?
असं काय नाही, कुठली बी एरिया चालेल,
चालेल ना? हां, बरं, ठीक आहे.
एरिया पण चालला, असं काही नाही. आता काय पुण्यातच आहे म्हणून असं नियमाने नाही.
बरोबर बरोबर, ठीक आहे ठीक आहे.
हम्म.
हां, ठीक आहे, चालेल. तुमचा जरा नंबर सांगा. हा.
हा नंबर सांगता येईल मला. हॅलो.
हां, जरा संपर्क क्रमांक सांगा. हा,
हा घ्या ना.
सांगा.
सत्त्याण्णव
सत्त्याण्णव
सदुसष्ट
सदुसष्ट
हा छत्तीस
छत्तीस
नव्वद एकसष्ट.
नव्वद एकसष्ट. बरोबर.
हा.
ठीक आहे ठीक आहे, चालेल. तुम्ही मुलाची बहीण?
हॅलो.
हां, मुलाची बहीण ना तुम्ही?
हो, ती बहीण आहे माझी, मुलगी आहे ती बहीण मुलाची बहीण.
मुलगी, होय होय. ठीक आहे ठीक आहे ठीक आहे, चालेल.
हा
बरं, ठीक आहे, मी जास्तीत जास्त शेअर करतो, काय टेन्शन घेऊ नका.
हा. हो हो चालतंय.
पुणे पुणेमध्ये सग सगळीकडे मी शेअर करतो, काय टेन्शन घेऊ नका.
हो चालेल.
हां
आपल्याला म्हणजे कसं गरीब घराण्यातली पाहिजे आणि
हां, जी मुलगी जी मुलगी येणार ना तिला सगळं बायोडाटा तुम्ही सांगा आणि सगळं व्यवस्थित.
हो हो सांगते ना.
हां, तुमच्या मुलाचं हां हां
आपल्याला साधी देणं घेण्याची बी काय आशा नाही, आपल्या मुलगी चांगली पाहिजे एवढं बस.
बरोबर बरोबर बरोबर. सग सगळी माहिती तिला सांगा, तिची माहिती तुम्ही घ्या आणि तुम्ही तुम्ही चौकशी केल्यानंतर लग्न करा.
हो हो
हां हां, कारण कसं आजकाल फसवणुकीचे पण धंदे वाढलेत भरपूर, त्याच्यामुळे कोणी हां कोणी मध्यस्थी पण कॉल करू शकतात.
हो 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 भरपूर लय आहेत. आता हे तुमचं बोलणं हे सगळं आवडलं म्हणून पडलं तर काय असे कितीतरी वायाला पैसे जातात, लय फसवून पैसे घेतात अहो, काय आता बोलायचं.
बरोबर बरोबर बरं बरोबर बरोबर, ठीक आहे. प फक्त चौकशी करा इतकंच म्हणतो, बाकी काय नाही म्हणत मी तुम्हाला. कारण कसं आजकाल
आता काय बोलायचं म्हणजे नेमकं काय चौकशी करायची, सुरुवात काय करायची असं सांगा ना, माहिती मिळा.
का नाही नाही म्हणजे म्हणजे कसं माहिती आहे, समजा मुलगी आली तर ती मुलगी खरी आहे की खोटी आहे ते बघा.
हो हो
कारण कसं मध्यस्थी लोक जर फसवत असतील तर ते ते लक्षात घ्या.
हो हो हो
ते त्यांचं पत्ता घ्या आणि पत्त्यावर जाऊन तिथे बघा, त्यांना भेटा त्यांना पत्त्यावरती, कारण खरोखर तिथे तो त्याच पत्त्यावरती लोक आहेत का हे बघा.
हो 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 बरोबर बरोबर आहे.
कारण कसं नाही तर नाही तर फसवाफसवीचे धंदे भरपूर आहेत.
हा.
हां
आता हे तुमचं नाव घेऊन त्यांनी बघून आले तर मग ते आपण खरं समजायचं.
ना हां, नाही नाही नाही, माझं नाव सांगणारे खो खोटारडे पण असू शकतात.
हो तसं बी आहे, बरोबर आहे. <laughs> ते बी खरं आहे.
<laughs> माझं नाव वापरतील तर ते भानगडीत पडू नका फक्त.
हो नावाखाली बरोबर आहे ना.
हां, तर ते मा आणि आमच्या ऑफिसमधून कोणी खो फोन केला तर आमच्या ऑफिसमध्ये फक्त मी आणि माझी बायको आहे फक्त, एवढं लक्षात ठेवा. त्याच्यामुळे हां, त्याच्यामुळे अमोल गावडेचा कोण माणूस नाही आहे दुसरा.
दोघंच आहेत हा.
हां हां, आणि माझ्या कॉल सेंटरमधून जरी आला तर मी बोलणार पहिलं.
बरं ठीक आहे ठीक. बरं बरं.
हां, ठीक आहे. बरं, आता
माझ्या दुसऱ्या बी मुलाची करायची आहे माझी, पण दोन दिवसांनी करते.
ऐका ऐका ऐका, तो मुलगा किती लहान आहे याच्यापेक्षा?
हा हा. लहान नाही आता तो पण, म्हणजे चांगला तीस वर्षाचा आहे.
नाही ना, पण या या मुलापेक्षा किती लहान आहे?
लहान म्हणजे दहा वर्षाचा असेल फरक, दहा पंधरा दहा बारा.
दहा बारा वर्षाचा फरक आहे.
हम्म.
अरे नाही तर ना कसं याला जी स्थळ येणार ना त्याला साधारण मॅच होणार असेल तर तिला विचारायला हरकत नाही असं, कारण मग जाहिरात काढायची नाही, कळलं ना?
जमतंय का जमतंय का तसं?
तर हो, पण ते हे व्हायला पाहिजे ना, कसं मॅच व्हायला पाहिजे. मॅच नाही झालं तर कसं होणार? वय वयात भय भयंकर अंतर आहे ना वयात.
हो तसं बी आहे. हो हो हो.
हो, ठीक आहे, चालेल, असू देत.
विचारा ना विचारा मी.
हां, ठीक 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 आहे ठीक आहे. तुम आम्ही जरा बोलतो जरा. हां, थांबा.
हो बोला बोला.
मित्रांनो, हे बघा, हे पुण्यातलं स्थळ आहे, चर्मकार समाजाचं स्थळ आहे. वडील त्यांचे पारंपरिक व्यवसाय करतात आणि त्यांना तीन मुलं.
दोन मुलगे आणि एक मुलगी. तिन्ही मुलं लग्नाची आहेत, पण हा जो मुलगा आता मी सांगतोय तो मुलगा सगळ्यात मोठा, हा शहाऐंशीमधला मुलगा आहे, दहावी शिकला आहे आणि गाडीवरती जॉब करतो आहे आणि त्याला वीस हजार पगार आहे. घर वगैरे चांगलं आहे, तीन मजली घर आहे यांचं. त्याशिवाय पिंपरीला जागा घेतली त्यांनी आणि तिकडे पण आता त्यांचं चाललं आहे. तर चांगली वेल सेटल पार्टी आहे. जर कोण मुलगी तुमच्या आजूबाजूला कोण बघण्यात असेल चर्मकार समाजाची किंवा एक चर्मकार समाज ज्या मुलीला चालतो त्या मुलीने यांना कॉल करायचा आहे. कॉल डिस्प्लेवरती नंबर दिलेला आहे, त्या नंबरवरती त्यांनी कॉल करायचा आहे. आता जी बोलते व्हिडिओमध्ये ती मुलाची आई आहे आणि एकूण घरामध्ये पाच पाच जणं राहतात, आई वडील आणि ही तीन मुलं.